नांदेड सिटी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक अतिशय धक्कादायक प्रकार घडला आहे. पती पत्नीचे गेल्या अनेक दिवसांपासून वाद सुरू होते आणि याच वादातून पत्नीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यातून पत्नी वाचली आणि मग पतीने तिचा गळा दाबून तिचा खून केला. ही संपूर्ण घटना काल रात्री घडली आहे. साधारण 9 ते 9:30च्या सुमारास ही संपूर्ण घटना घडली आहे आणि यामध्ये अतिशय धक्कादायक बाब अशी की या पती पत्नीला एक 8 वर्षांचा मुलगा सुद्धा आहे. या मुलासमोरच या पतीने त्याच्या पत्नीची गळा दाबून हत्या केली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास जो आहे तो असा लागला आहे की जेव्हा हा पती त्याच्या पत्नीला दुचाकीवरून कुठेतरी त्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी निघाला होता आणि त्यावेळीच भारती विद्यापीठ आणि आंबेगाव पोलीस स्टेशनचे काही CR mobile त्या संपूर्ण भागामध्ये परिसरामध्ये गस्त घालत होते आणि त्यांना त्याच्यावर शंका आली, काहीतरी गैर प्रकार तो करत असल्याचं त्याच्यावर आढळलं आणि त्यामुळेच त्यांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो थांबला नाही आणि पळून जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये त्याची गडबड झाली आणि तो पुढे जाऊन पडला. पडल्यावर त्याच्यासमोर गाडीवर ठेवलेला जो मृतदेह आहे तो सुद्धा खाली पडला आणि त्यानंतर संपूर्ण हे प्रकरण उघडकीस आलं. या संपूर्ण प्रकरणासंदर्भात आता नांदेड सिटी पोलीस स्टेशन तपास घेत आहे. यामध्ये राकेश निसार म्हणून जो पती आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि यामध्ये बबिता निसार हिचा मृत्यू झालेला आहे. एकूणच काय हे संपूर्ण प्रकरण आहे, अधिकची माहिती जाणून घेऊयात पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल यांच्याकडून.
काल नांदेड सिटी पोलीस स्टेशन याचे ज्युरिस्डिक्शनमध्ये एक ठिकाण आहे लायगुडे माळा. या लायगुडे माला या ठिकाणी एक समृद्धी सोसायटी, त्या ठिकाणी एक UPवरून आलेला कपल 1.5 वर्षापासून राहत होता. त्यामध्ये राकेश निसार आणि त्याची वाईफ बबिता राकेश निसार. तर त्याचा घरगुती भांडण काही दिवसापासून चालू होता, पैशावरून वाद होणे किंवा पर्सनल काही वाद होणे. काल त्याचा आपसात जे वाद झाला त्याचा विषय असा होता की जे राकेश निसार आहे त्याचे वडिलाचा काही फोन वगैरे आला होता, त्यांना पैशाची गरज होती आणि बबिता निसार त्याची जे वाईफ आहे त्यांनी त्याला सांगितलं की त्याला कुठलेही पैसे वगैरे पाठवायचं नाही, म्हणून त्या विषयावरनं त्याचा वाद झाला. त्या वादावादीमुळे ते जे बबिता निसार आहे त्यांनी ते सुसाईड अटेम्प्ट केला घरी.
परंतु ते सुसाईड त्याच्या सक्सेसफुल झाला नाही. परत त्याचा भांडण वाढला आणि जे त्याचा पती आहे राकेश निसार, त्यांनी त्याचा गला दाबून त्याला स्ट्रँग्युलेट केला आणि त्या जागेवर ती मयत झाली. त्यावेळी त्याचा 8 वर्षाचा मुलगा सुद्धा घरी होता आणि त्यानंतर तो त्याला घरीच सोडून मुलाला सोबत घेऊन बाहेर गेला. एका ठिकाणी त्याने जाऊन जेवण वगैरे केला. त्याचे मित्र आहे एक, त्या मित्राची त्यांनी ॲक्टिवा गाडी घेतली. हा घटना सगळी 8 ते 9च्या दरम्यानची आहे. 9:30-10 वाजता तो परत घरी आला. घरी येऊन त्यांना ते जे डिसीजची बॉडी होती त्याला ओढणी वगैरेला झाकून एका बोरीमध्ये टाकून ॲक्टिवाच्या समोर ठेवून तो डिस्पोज ऑफ करण्यासाठी निघाला. ज्यावेळी तो रस्त्यात जात होता त्यावेळी त्याला सिंहगड रोडची जे कंट्रोल मोबाईल आहे त्यात आमचे 2 अंमलदार होते, PC Dnyaneshwar Khade आणि PC Suraj Londhe. त्यांना संशय वाटला, त्यांनी त्याला थांबण्याचा इशारा दिला, पण तो ना थांबता पुढे गेला. ह्यांनी त्याचा पाठलाग केला, त्याचा गाडीतून कंट्रोल सुटला आणि ते गाडी आणि त्याच्यात ठेवलेला जे मृतदेह होता बोऱ्यामध्ये ते पडला. यांनी जाऊन त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतला, त्याला विचारणा केली, तो उडवाउडवीचे उत्तर देत होता. मग त्याचवेळी आंबेगाव पोलीस स्टेशनचे नाईट ऑफिसर त्या ठिकाणी आले. मग हे सगळं प्रकरण समोर आला की त्या बोरीमध्ये त्यांनी एक मृतदेह जे आहे ते ठेवला होता. पुढची इन्क्वायरी केल्यानंतर तो कुठे राहत आहे, त्यांनी कोणाचा मर्डर केला आहे ते सगळं समोर आला आणि नांदेड सिटी या ठिकाणी मर्डरचा जे ऑफेन्स आहे दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी आमच्या ताब्यात आहे. या पुढचा जे तपास आहे चालू आहे.